नमस्कार मित्रांनो, तर आपण या व्हिडिओमध्ये आपण बघू म्हणजे प्र म्हणजे हर एक व्यक्ती व्यक्तीचं राहते की म्हणजे मॅथ वगैरे मॅथ आणि रिजनिंग कमजोर राहते आणि त्यासाठी आपण मॅथ रिजनिंगमध्ये पक्क होण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे ते बघणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि चला बघू मित्रांनो, कारण की खूप असे मुलं आहे की ज्यांना म्हणजे मॅथ मॅथ तर चांगलं करतात पण ॲक्च्युली ते काहीतरी कारणामुळेच कमजोर पडतात, कारण की त्यांचे पाढे पाठ नाही राहत, वर्ग नाही राहत. त्यामुळे नेमकं तुम्ही काय केलं पाहिजे, जसं की तुम्हाला चांगले चांगले मार्क मिळाले पाहिजे M P S C, U P S C आणि सरळ सेवामध्ये चांगले चांगले मार्क भेटले तुम्हाला, मार्क भेटले पाहिजे मॅथमध्ये आणि रिजनिंगमध्ये. त्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे ते बघणार आहोत. चला तर बघू काय केलं पाहिजे. तर मित्रांनो फर्स्ट पॉईंट आहे की पाढे म्हणजे दोन पासून तर तीस पर्यंत नेमकं झालेच पाहिजे मित्रांनो, त्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. कमसे कम तीस नाही तर कमसे कम वीस तरी, ॲटलीस्ट वीस तरीपर्यंत तरी तुमचे पाढे पाठ झाले पाहिजे, कारण की पाढेशिवाय मेन गोष्ट मित्रांनो जास्तीत जास्त भागाकारमध्ये आपल्याला इझी जाते. तर त्यामुळे पाठ पाढे पाठ करणं तुम्हाला जसे होत असेल म्हणजे तुम्हाला इझी जात असेल तसे करा, पण पाढे पाठ करा मित्रांनो, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही आहे, म्हणजे चांगला स्कोर येऊ शकत नाही. आणि त्याच्यानंतर वर्ग वर्ग कमसे कम तीस मध्ये आणि जास्तीत जास्त चाळीस पर्यंत करा मित्रांनो, कारण की हे भाग जाण्यासाठी किंवा आपल्याला वर्गमूळ करण्यासाठी त्याचा वर्ग माहीत असणे आवश्यक आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त वर्ग पाठ करा मित्रांनो तीस किंवा चाळीस पर्यंत. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट म्हणजे घनमूळ, ॲटलिस्ट पंधरा किंवा वीस पर्यंत घनमूळ करा मित्रांनो, कारण की हे तुम्हाला भाग देण्यामध्ये किंवा आपल्याला जे नंबर सिरीज सॉल्व्ह करतो त्याच्यामध्ये तुम्हाला खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे, म्हणजे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर त्यामुळे कमसे कम घनमूळ हे पंधरा ते वीस पर्यंत करा मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त आता भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी हे कसं करायचं तसं तसं नियम म्हणजे बघा, त्याच्यानंतर सराव करा. तसं तुम्हाला सांगणार नंतर मी, पण ॲक्च्युअली याच्यावर जास्त तसं सराव केला ना तर आपलं ते स्पेलिंग स्पेलिंग मिस्टेक किंवा आपला मिस्टेक पण कमी होऊन जातो. त्यामुळे याच्यावर भागाकार ते गुणाकार त्याच्यावर जास्तीत जास्त सराव करा. जेव्हा तुमचे हे पाढे किंवा वर्ग आणि घनमुळे झाले की याच्यावर सराव करायचा. त्याच्यानंतर मित्रांनो रिजनिंगसाठी काय करायचं तर त्याच्यावर आपल्याला म्हणजे जास्तीत जास्त क्वेश्चन येतात ते अल्फाबेटिकल सिरीजमध्ये, कारण की एक नंबरवर एक येते, झेड नंबरवर सव्वीस येते, त्याच्यानंतर पी नंबरवर सोळा येते, असं एन नंबरवर चौदा येते. असं तुम्हाला असं म्हणजे ऑटोमॅटिकली असं माहिती झालं पाहिजे, नाही बा एन नंबरवर चौदा येते म्हणून. आणि त्याच्यानंतर एक तुम्हाला तुमच्यासाठी देतो आरवर काय येते, आरवर मित्रांनो लक्षात आहे का तुम्हाला, बरं नाही नसेल तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर आरवर काय येते अठरा येते मित्रांनो. ओके, तर असं तुम्हाला अचानक म्हणजे मी तुम्हाला प्रश्न विचारला तुम्हाला येत नाही तर ते आलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा मित्रांनो, तसं मी तुम्हाला सांगणारच आहे. चला ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, thank you.